नमस्कार ताईंनो, मी Pratibha तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. इथं मी केस धुतलेले आहेत, अजून काही एवढे वाळलेले नाही आहेत, पण कणी अजून कामं आवरायचे आहेत, त्यामुळे मला असं बांधावं लागेल. त्यामुळे मी विंचरलं नाही, फक्त तसंच असं बोआपला बांधला, कारण केस चुकून गळायला नकोत म्हणून. तर इथं माझी देवपूजा झाली, सकाळची चपाती भाजी भात आमटी सगळं आवरलेलं आहे. भांड्यांचा गराडा इतका सारा झालेला, चहा नाश्ता जेवण सगळं, ओटा वगैरे सगळं आवरलेलं आहे. आणि आता बरोबर सकाळचे साडेदहा वाजलेले आहे. आणि आता माझं ह्या वेळेला चहा नाश्ता जेवण भांडी ओटा माझी आंघोळ त्यानंतर देवपूजा इतकं सारं आवरलेलं आहे. आता इथून थोडं झाडू फरशा पुसून वगैरे घेणार. आज थोडंसं कणी सगळं कापडानं पुसून घ्यायचं म्हटलं, कारण नाही म्हटलं तरी कणी धूळ भरपूर येते, कुठून येते काय माहिती, खिडकीतून वगैरे किंवा असं आजूबाजूला शेत आहे तर ते ट्रॅक्टर वगैरे फिरवतात ना ते पेरणीच्या वेळी वगैरे, तर ती पण माती कदाचित येत असेल. आणि रोड टच असल्यामुळं कणी रस्त्यावरची धूळ पण येते. अजून काय कारखाना चालू झालेला नाही, नाहीतर मग कार्बनची आणि भर असते त्यात. तर इथं पहिल्यांदा मी आता हॉल झाडायला घेतलेला आहे. चार्ली बसतोय त्यामुळं रोज कापडानं किंवा चार आठ दिवसानं मशीननं फिरवायला लागते, कारण तो असं बाहेरून येतो आणि सोफ्यावर बसतो, त्यामुळे कणी थोडीशी असं माती वगैरे धूळ लागलेली असते. इथं फिश टँकची पण कणी पुसायचं होतं काल, थोडंसं पाणी त्यात कणी घातलेलं आहे जास्तीचं, म्हणजे काल मासे पण जास्तीचे आणलेले आहेत, तर ते पण थोडंसं आतून पण पुसावं लागतं आणि बाहेरची काच पण पुसायला लागते. त्याची लाईट गेलेली आहे, पण मी तुम्हाला मासे दाखवते. थोडंसं रंगीबेरंगी जास्त असल्यामुळं कणी एवढं भारी वाटते. काळा मासा पण जास्त, एक पहिला जुना होता त्यात अजून एक काळा आणलेला आहे. त्यानंतर घाण खात्याला तो मासा असतो बघा, तो पण माझ्याकडं नव्हता, म्हणजे आणलेला होता कणी तो एक दोन दिवसातच मरून गेला, त्यामुळे आज कणी नवीन आणलेला आहे काल. आणि थोडंसं हिरव्या कलरचं वगैरे किंवा ते गोल्डन फिश असं थोडंसं ॲड केलेलं आहे, म्हणजे जास्त जर असं असलं कणी छोटं मासे असल्यामुळं कमी होते त्यावेळी रिकामा टँक वाटायचा. आता कसं भरगच्च टँक वाटतंय बघा. फिश टँक पुसून झाल्यानंतर टिप्पा वगैरे पुसून घेतला, टी व्ही वगैरे पुसून घेतली, त्यानंतर झाडू मारायला घेतला.
हॉलमधलं झाडून झाल्यानंतर इथं किचनमध्ये आलेले. आज सकाळी लवकरच पाणी येऊन गेलं होतं, त्यामुळे हंडा वगैरे भरून ठेवलेलं आहे. पण ती रिंग कनी मी ओट्यावर ज्यावेळी हंडा ठेवायची का नाही त्यावेळी ती रिंग खाली ठेवायची. तर आता टे त्या टेबलावर ठेवायला म्हणजे भीती काय वाटते, म्हणजे चुकून जर सरकलं तर सगळं फरशीवर पाणी सांडेल. पण म्हटलं आज ठेवून बघूया, थोडंसं असं वाटलं ना अजिबात म्हणजे सरकणार नाही किंवा पडू नाही शकणार तर मग रोज ठेवेन, नाही तर मग ती रिंग काढून घेईन. त्यानंतर थोडंसं रॅकमधले डबे पण कनी पुसायचे म्हटले, कारण खिडकीजवळ असल्यामुळे कनी ते पण धूळ अशी येते. चार कपे डबे वगैरे ते काय सारखं लागत नाही, त्यामुळे ते लॅपटॉपवर ठेवून दिलं म्हणजे कसं जास्त असं पसारा पण वाटत नाही आणि त्या रिकाम्या जागेत अजून आपण काहीतरी दुसरे डबे ठेवू शकतोय. तर ते सगळं त्यावर कनी ओला कापडा फिरवून घेतला. आणि इथं खालच्या कप्प्यात काय होतं माहिती आहे, तर इथं बघा ताईनं वरच्यावर आपण कनी असा कापडाचा हात फिरवलं की आपल्याला लक्षात पण येतं आहे. आता इथं मी कनी काल तांदूळ दळलं होतं तर ते दुसऱ्याच डब्यामध्ये पीठ भरून ठेवलं आणि जे जुना पिठाचा डबा होता का नाही, पीठ संपलेला डबा, तो रिकामा तसाच रॅकमध्ये होता आणि ते माझं लक्षच नव्हतं. आज मला कपडा पुसताना कनी मला समजले की तो डबा रिकामा आहे आणि मग घासायला काढलं. म्हणजे असं वरचे वर कनी हात फिरवलं की आपल्याला बरं पडतं, म्हणजे काय संपले काय शिल्लक आहे हे पण आपल्याला लक्षात येते. तर थोडंसं अंड्याचा ट्रे वगैरे, अंडी पण संपली होती त्यामुळे तो ट्रे वगैरे बाजूला ठेवला. आणि इथं कनी माझं पीठ कसं होते मी एक माहिती आहे, परात किंवा बुट्टीमध्ये पीठ असं चाळून घेताना ना मी रॅकमध्ये तिथं उभं राहूनच कनी पीठ कधी कधी घेते, कारण डबा उचलून तो ओट्यावर न्या परत इकडं आणा असं मग हे म्हणजे असं कंटाळा करते आणि मग तिथंच उभं राहून घेते पीठ. तर कधी थोडंसं पीठ वगैरे असं सांडते, म्हणजे चाळणीतलं उरलेलं पीठ जे परत डब्यामध्ये भरायला जाताना तर टोपण लावताना ते सांडून जाते, त्यामुळे माझं ते खालच्या कप्प्यात थोडंसं असं पीठ सांडलेलं असतं, ते पण मला वरच्यावर पुसून घ्यायला लागते, नाहीतर मग तो तेवढाच कप्पा कनी एवढा बेकार दिसतोय पीठ सगळं सांडलेलं, म्हणजे बाईनं किती दिवस पण झाडलं आहे का नाही असं म्हणजे वाटते बघणाऱ्याला. तर इथं खाली कांदे पण मी एकत्र मागच्या वेळी तुम्हाला दाखवलं होतं ना टेम्पो आलेला तर घेतलेला, तर ते कांदे पण होते. म्हटलं ते कांदे पण थोडेसं कसं असं आता तिथलं झाडून परत कनी कांदे असं एक एक हातात घेऊन साल वगैरे निघत असलं तर साल काढायचं किंवा कुजलेला कांदा एखादा असेल तर तो काढून टाकायचा, म्हणजे कांदा जास्त दिवस टिकून राहतात. नाही तर मग ते एक कांदा कुजलेला तसंच राहिला की नाही तर बाकीच्या सगळ्या कांद्यांना पण कनी कुजायला चालू होतात. त्यामुळं असं हात फिरवायचा कधी पण कांद्यातून, म्हणजे कांदे जास्त दिवस टिकतात.
त्यानंतर फ्रीजवर पण सगळं पडलेलं होतं. म्हणजे आता कसं पावसाळ्यामुळं बर्फ वगैरे काय असं बनवायला लागत नव्हतं, त्यामुळे ते बर्फाचा ट्रे कनी मी फ्रीज पुसायला काढलेला, त्यावेळी ते वर ठेवलेलं ते तसाच. म्हटलं आता ते थोडंसं पाणी घालून कनी फ्रीजरमध्ये ठेवावं आणि त्यानिमित्तानं फ्रीजवरचं पण साहित्य पुसून कनी थोडंसं जे नको आहे ते टाकून देता येईल आणि जे पाहिजे तेवढंच कनी ठेवता येईल. त्यामुळं फ्रीजच्या वरचं सगळं पुसून घेतलं, फ्रीज बंद केला आणि त्यानंतर वरचं सगळं पुसून घेतलं. त्याच्यावर मी कवर पण ऑनलाईन मागवला होता, तो म्हणजे टिकला दोन चार महिने, त्यानंतर तो पण असं फाटून गेला. त्यानंतर मला काय ते आणणं घडलंच नाही. तर इथे हे बघा आपला कोपरा तरी आवरलेला, म्हणजे रॅकचे डबे, कांदे वगैरे सगळं आवरलेलं आहे. किचन आणि हॉल झाडून झालेलं आहे. आता मी पुसायला घेतलेलं आहे. म्हणजे इथून पुसून तिकडं गेलं की मग अजून ते दोन रूम, व्हरांडा वगैरे ते बाकी आहे, पण इथलं पुसलं की तेवढंसं काम पूर्ण झाल्यासारखं वाटतंय. किचनमधलं पुसून घेतलं, त्यानंतर हॉलमध्ये पुसायला आले. हॉलमध्ये पण मला कसं फरशी पुसायला थोडासा वेळच लागतो, कारण फरशी पुसायचं म्हटलं का नाही सगळं साहित्य काढून पुसल्याशिवाय मला असं म्हणजे पुसल्यासारखं वाटत नाही आणि फ्रेश पण वाटत नाही. त्यामुळे आता कुंड्या वगैरे म्हणा किंवा साहित्य खाली जर फरशीवर असेल ते बाजूला काढायचं, मग तिथलं जागा पुसायची, परत होतं तसं ठेवायचं, असं करतो. त्यामुळं कनी मला वेळ लागतो. हे साफसफाईच्या कामाला थोडंसं मला जास्त वेळ लागतो.
हॉल झाल्यानंतर लगेच ही एक नंबरची रूम आहे ती मी झाडून घेतली. म्हणजे बेडशीट वगैरे बदललं बदललं म्हणण्यापेक्षा जुनं बेडशीट फक्त काढलं आणि बेडवरचं झाडून घेतलेलं आहे. अजून दुसरं बेडशीट काही मी हांतरलेलं नाही आहे, त्यामुळे फक्त खालचं झाडून मारलं आणि पुसायला घेतलेलं आहे. तर ही बघा, ही एक नंबरची रूम तरी आपली झालेली आहे. बेडशीट वगैरे मी काय आता दुपारी कने सगळं बाकीचं आवरल्यानंतर फरशी वगैरे वाळल्यानंतर ते बेडशीट बदलेन. त्यानंतर मधल्या रूममध्ये आले, तिथं कपडे वाळलेले होती, ती घडी करून सगळी ठेवली, ती होती तशी ज्या त्या जागी ठेवली. त्यानंतर तिथलं पण मी बेडशीट काढलं, तिथं पण दुसरं बेडशीट काही मी अंथरलं नाही, फक्त जुनं बेडशीट फक्त काढून घेतलं. त्यानंतर झाडू मारलं, त्यानंतर तिथली पण फरशी मी पुसून घेतली लगेच. त्यानंतर व्हरांडा वगैरे सगळं पुसून घेतलं ताईनं, पण कामं लवकर आवरायच्या ह्याच्यात का नाही मी काय ते दाखवत बसले नाही. कसं एकदा काम करायला लागलं का नाही कधी पटकन कामं होतील आणि निवांत बसायला होईल असं झालेलं असतं. आणि हे शूट करायच्या नादात का नाही अर्ध्या तासाच्या कामाला एक तास लागतो, त्यामुळे मी थोडं थोडंसं दाखवते आणि थोडं थोडं दाखवायचं का नाही टाळते, कारण ते पटकन काम व्हावं यासाठी. तर इथं का नाही आता मी मशीनमधली कपडे उन्हात घालायलासाठी बाहेर आलेले, फरशा अजून वाळलेल्या नाहीत, त्यामुळे कनी इथं नीलच्या बाबांनी सकाळी चार्लीला पण आंघोळ घातलेली आणि मी त्याला कनी टर्केशा टॉवेल असतं की नाही त्याचा दोन भाग केलेत, म्हणजे दोन कपडा त्याला पुसायला लागतोयच. नाहीतर मग काय करतो माहिती आहे, थोडंसं जरी त्याला ओलसर असं ठेवलं, पूर्ण कोरडं नाही केलं ना तर असं शिंतोडं सगळ्या घरभर असं कनी झाडत फिरत असतं, त्यामुळे त्याला पूर्ण कोरडा करायला लागतं, कारण आंघोळ केल्या केल्या घरात येऊन बसायची त्याला सवय आहे. त्यामुळे त्याची पण टॉवेल वगैरे तिथं कनी धुवून कटड्यावर उन्हात ठेवलेले आहेत. आणि इथं आता बाकीचे कपडे पण मी थोडीशी उन्हात घालते. आता शक्यतो माझं जवळजवळ सगळीच कामं माझी सकाळची आवरलेली आहेत.
ही बेडशीट आता संध्याकाळी गरम पाण्यात भिजवेन, म्हणजे सकाळी धुवायला बरं पडेल. आणि दोन दिवसापूर्वी माझं जोडवं दारात पडलेलं, माझं लक्षच नाही. सकाळची कामं वगैरे आवरली आणि दुपारी कनी थोडंसं आराम करायला लागलेले आणि तनू शाळेतून आला, त्याला जोडवं बाहेर सापडलं आणि ते दोन दिवसापासून ते खिडकीवर ठेवलेलं तसंच होतं, ते काय घालायला झालं नव्हतं. चला तर ताईने ह्यासोबतच आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते. धन्यवाद.